माऊलींची पालखी दिवे घाटात, दृश्य डोळ्यांचं पारणं फेडणारं. लाडकी बहीण योजनेत बदल, कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावं, वयोमर्यादा पासष्ट वर्षांपर्यंत वाढवली. उत्तर प्रदेश चेंगराचेंगरीत शंभर ठार, हातसर हाथरसच्या धार्मिक आयोजनात घडवली दुर्घटना. हिंदू हिंसक नाही, सहनशील, राहुलच्या आरोपांची पंतप्रधान मोदींनी हवाच काढली. लोकसभेत मोदींनी राहुलची पिसं काढली, हरूनही हिरो बनतायत राहुल, शोलेच्या संवादाद्वारे पंतप्रधानांनी उडवली राहुलची खिल्ली. सभापतींनी दंगेखोर राहुलला झापलं, लोकसभेत मोदींचे भाषण, विरोधकांचा गदारोळ. राहुलच्या वक्तव्याचं उद्धव यांच्याकडून समर्थन, राहुल काय चुकीचं बोलले? विरोधकांनी आदळआपट करूनही मोदीच पंतप्रधान, मुख्यमंत्री शिंदेंचा विरोधकांना टोला. काँग्रेसच्या खोट्या बोलण्याला जनता सतत भुलणार नाही, मुख्यमंत्री शिंदेंनी काँग्रेसला सुनावलं. उद्धव ठाकरेंचा माफीनामा, मात्र तरीही दानवेंची पाठराखणच. बहुमताच्या जोरावर माझं निलंबन, शिव्या देऊनही दानवेंची शेवटपर्यंत माफी नाहीच. मनोज जरांगे यांच्या जीवाला धोका, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य.